विरोधकांचे फोन टॅप करतात म्हणून त्यांना ही बक्षिस दिली काय की म्हणून त्यांना तुम्ही ज्यांनी अनेक वर्ष नोकरी केली ज्यांचं कुटुंब स्थिर झालं लोक असतील तर रेकॉर्ड करा दादा हो समोरून रेकॉर्ड करा अडून अडून इकडून तिकडून रेकॉर्ड करायची गरज नाही तुम्हाला बिलकुल रेकॉर्ड करा आणि पूर्ण रेकॉर्ड करा ज्यांच्या कुटुंब आणि दहा पिढ्या स्थिर स्थावर झाल्या तुम्ही त्यांना दोन दोन वर्षाची वाढ देता आणि जी लेकरं गडचिरोली गोंदिया चंद्रपूर अमरावती नागपूर वर्धा वाशिम अकोला बुलढाणा अत्यंत दुर्गम भागात आलेली आहेत जी पोटाला चिमटा काढून इथे आहेत जी म्हणजे आता किती पोरांनी सांगितलं की मी कापड दुकानात काम करतो मी कुठे चालानं काम करतो मी कुठे कंपाऊंडर की करतो मी अजून कुठे काम करतो हे असं जॉब करून करून शिकणारी जी लेकरं आहेत ज्यांनी वर्षानुवर्ष पोलीस भरतीसाठीची आपली मेहनत घेतलेली आहे आणि या लेकरांना मात्र सरकारच्या चुकीमुळे हे फार की सरकारच्या चुकीमुळे डिसेंबर दोन हजार बावीसचा जी आर आहे आणि जर डिसेंबर दोन हजार बावीसचा जी आर हा जर तुम्ही पूर्ण करत नसाल आणि तुमच्या गलखानपणामुळे दोन लाख विद्यार्थ्यांचं भविष्य अंधारात जाणार असेल तर देवेंद्रजींना या संबंधाने निर्णय घ्यावा लागेल आमची गृहमंत्री महोदय मुख्यमंत्री महोदय कारण जर तुम्ही भाऊ सक्षम केले दाजी सक्षम केले तर दाजी बहिणीची काळजी महिला सक्षम होती पंधराशे रुपयाची खैरात काय देता दाजी आणि भावांना इतकं सक्षम करा की त्यांना त्यांचे महिन्याचे हक्काचे कष्टाचे पाच पन्नास हजाराचा पगार मिळावा नाहीतरी काही पंधराशे काही ऊस जळत नाही दादा दोन रुपये किलोचं होतं ते आता अठ्ठावीस रुपये किलोचा पुढं झालेला आहे लेकराच्या शाळेचा रिक्षा जरी पाठवायचं म्हटलं तरी दोन हजार रुपये रिक्षेवाला घेतोय नऊशे रुपयाला गॅस आहे कुठल्याच अर्थाने ते आम्हाला परवडत नाही त्यामुळे आम्हाला खायलाच देऊ नका आम्हाला मासे पकडून देऊ नका मासे पकडण्याचं स्किल शिकवा ते आमच्यासाठी जास्त गरज जा, आहे आम्हाला भीक नकोय आम्हाला आमचा हक्क हवा आहे आणि त्या हक्काच्या मागणीसाठी आपण इथे बसून आहोत बघूया सरकारला किती फुटतोय काय नाही आपण पूर्ण कायद्याचं पालन करणारी लोक आहोत हे मी समजूच शकते की अनेक मुलांची अगतिकता आहे की ताई सरकार या पद्धतीने विचार करते की आम्ही नक्षलवादी व्हावं की चोर उचक्य व्हावं की आम्ही दहशत आणि गुंडागर्दीवर पण आपण असं काहीही करणार नाही हो। आपण कायदा पाळणारी लेकरं आहोत आपल्याला नोकरी करायची आहे सरकारी नोकरीमध्ये जायचं आहे त्यामुळे आम्ही तुमची किती सहनशक्ती आहे की म्हणजे आज एके जरा बघू तुमचे अत्याचार संपतात की आमची सहनशक्तीचा अंत होतो आम्ही शांत बसून आहोत काय करायचं काय नाही ते सरकारने ठरवावं आम्ही इथे बसलेलो आहोत आम्ही शांतपणे बोलायला तयार आहोत आमचं काही बंद नाहीये आम्हाला फक्त आमचे जे दोन लाख विद्यार्थी अफेक्टेड आहेत या विद्यार्थ्यांना एक संधी मिळावी ती संधी देण्यासाठी दोन लाख विद्यार्थ्यांना काही तुम्ही लगेच नोकरी देणार नाही आहात तुमच्या जागा सतरा हजार आहेत तुम्ही काय या लोकांना तुम्ही देऊ शकणार आहात आम्ही फक्त तुम्हाला संधी मागतोय ती संधी देण्यासाठी म्हणून काय हे अधिवेशन कालामध्ये सरकारने निर्णय घ्यावा